हाय, नमस्कार सगळ्यांना आणि सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ करायचं कारण काय आहे तुम्हाला सांगते. मोहनचा शोध कुणी लावला? म्हणजे जे करंजीमध्ये मोहन घालतात, करंजीच्या पिठामध्ये किंवा चकलीच्या पिठामध्ये मोहन घालतात, त्याला मोहनच का म्हणायचं? कडकडीत तेल पण म्हणतात, मग मोहनच का म्हणायचं? नाही म्हणायचं मोहन. जर तुम्हाला मोहन शब्दाचा अर्थ माहीत नाही ना, की हा शोध कोणी लावला हे माहीत नाही ना, मग नाही म्हणायचं मोहन. आपण का नाही म्हणायचं, कडकडीत तेलच म्हणायचं आपण. आपण कशाला मोहन म्हणायचं? तर ते सुरेखाताईंनी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ बऱ्याच जणांनी बघितलेला आहे आणि छान छान कमेंट पण आलेले आहेत बरं का त्यांच्या व्हिडिओला. आणि त्यांनी प्रश्न पण चांगला विचारलेला आहे. आता ते जास्त माझ्या लक्षात नाही, पण बरंच काय काय सांगितलेलं आहे. तर ते मला फक्त आपलं ते श्रीकृष्णामधला तो कृष्ण आहे ना, त्याला मोहन म्हणतात. जे मन मोहित करतं नाही का, त्याला मोहन म्हणायचं. तसंच मग हे आपले दिवाळीचे पदार्थ आहेत ना, तर ते आपल्याला मोहित करून आपल्याला खेचून घेतात की या आणि मला खावा, म्हणून त्याला मोहन म्हणायचं असं मला वाटतं. मोहन म्हणजे काय, तर ते मोहून घ्यायचं, आपल्या जवळ खेचून घ्यायचं, त्याला मोहन म्हणायचं असं माझं म्हणणं आहे. असाच व्हिडिओ केला, टाईमपास म्हणून व्हिडिओ केलेला आहे मी. माझ्या व्हिडिओमध्ये काही नाही, फक्त टाईमपास एक मजा म्हणून केलेला आहे. सुरेखाताईंचा व्हिडिओ होता म्हणून केलेला आहे व्हिडिओ. असं हाऊस म्हणून आपण काहीतरी करत राहायचं, आपला टाईमपास म्हणून. आपला व्हिडिओ पण होतो आणि थोडासा आपला टाईमपास पण होतो, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मोहनचा शोध मेन म्हणजे मोहनचा शोध कुणी लावला हे काय शेवटपर्यंत आपल्याला समजणार नाही. फक्त तेल जे कडकडीत करतो आपण त्याला मोहन म्हणतात, पण त्याला मोहनच का म्हणायचं हा प्रश्न शेवटपर्यंत अनुत्तरितच राहणार आहे. ह्याचं काय उत्तर आपल्याला कुठं सापडणार नाही असं मला तरी वाटतं. बरेच जण तेलाचं कडकडीत मोहन घाला, मोठे मोठे ज्या रेसिपीवाल्या जे चॅनल आहेत ना ते पण मोहनच म्हणतात. त्यांचंच ऐकून आपण पण मोहनच म्हणतो. आपल्याला तरी कुठं माहीत आहे हा मोहन आला कोणीकडनं, ते आपल्याला पण माहीत नाही. एक म्हणजे पहिल्यापासून चालत आलेला शब्द आहे म्हणून आपण त्याला मोहन म्हणतो, तेलाचं कडकडीत मोहन. पण महत्त्वाचं म्हणजे शेवटपर्यंत हा प्रश्न काय, ह्याचं काय उत्तर आपल्याला सापडणार नाही. एक मजा मस्ती म्हणून हा केलेला आहे मी व्हिडिओ. या व्हिडिओचं करायचं कारण काय होतं, असंच मजा मला करायची होती म्हणून मी व्हिडिओ बनवला. सुरेखाताईंनी मस्त प्रश्न विचारलेला आहे की नक्की हा हे मोहन म्हणजे काय. मी पण तेच विचारते, नक्की मोहन म्हणजे काय, तर फक्त आपण कडकडीत केलेलं तेल, पण त्याला मोहनच का म्हणायचं?
त्याला मोहनच का म्हणायचं? तर हे काय मला काय त्याचं उत्तर सापडलेलं नाही. मला काय म्हणायचं आहे, मोहन म्हणजे आपण केलेले पदार्थ जे आहेत ना ते आपल्याला खेचून घेतं, म्हणून त्याला मोहन म्हणतात. तुमचं काय उत्तर आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ती पण सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला बाय बाय सगळ्यांना.